तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूबच्या अजून एका जबरदस्त अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आलोय हॉटेल मार्तंड. यांच्याकडे स्पेशल मच्छी थाळी आहे, चिकन थाळी आहे, मटन थाळी आहे आणि यांच्याकडे स्पेशल चिकन खरडा आहे. आणि यांनी आज लॉन्च केलेली मच्छी थाळी आजच. आणि हॉटेल मित्रांनो, हे नव्याने सुरुवात झालेलं हॉटेल आहे. आपल्या पुणे सोलापूर हायवे यवत या ठिकाणीच आहे. नव्याने सुरुवात झालेलं हॉटेल आहे मित्रांनो. आपण आता आतमध्ये जाऊया, त्यांचे फूड ज्या थाळ्या आहेत त्या तुम्हाला दाखवतो सगळ्या. त्याची रेट काय आहे, किंमत काय आहे, टेस्ट काय आहे, क्वालिटी तुम्हाला सर्व काही दाखवतो मित्रांनो. आणि जास्तीत जास्त मित्रांनो व्हिडिओ शेअर करा, कारण की हा व्हिडिओ नवीन हॉटेल झालेला आहे मित्रांनो हे.
बरे.
तर मित्रांनो, हे आहे तो हॉटेलचे ओनर. नमस्कार शेठ. आपल्या हॉटेलला शेठ किती वर्ष झाली?
चार महिने झाले आता.
मित्रांनो, नव्याने हॉटेलची सुरुवात आहे. हॉटेलला फक्त झाले चार महिने. आणि आपल्याकडे स्पेशल स्पेशल डिश कोणत्या कोणत्या आहेत?
स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी अनलिमिटेडमध्ये आहे आपले दोन्ही पण.
मटन थाळी म्हणजे मटन थाळी, चिकन थाळी ह्या अनलिमिटेड मध्ये आहेत. आणि अजून
मग आणि आज अं, आपण मच्छी थाळी लॉन्च करतोय.
आजपासून मित्रांनो मच्छी थाळी आहे ती यांनी आजपासून लॉन्च केली आहे. आणि त्याची किंमत आहे फक्त दोनशे रुपये किंमत आहे मच्छी थाळीची. ती पण थाळी रस्सा, भाकरी, राईस हे अनलिमिटेड राहील. आणि आपल्या हॉटेल एक्झॅक्टली कुठे आहे आता?
यवत, पुणे सोलापूर हायवे, यवत, कांचनच्या कांचन वेजच्या अपोजिट.
पुणे सोलापूर हायवे कांचन वेज आहे पुढं, त्याच्याबरोबर अपोजिट साईडला मार्तंड हॉटेल आहे मित्रांनो. नव्याने हॉटेल सुरू केलेलं आहे. या एकदा टेस्ट करा मित्रांनो, तुम्हाला शंभर टक्के आवडेल अशी टेस्ट आहे. अजून यांच्याकडे दोन थाळ्या आहेत अशा की ज्या तुम्हाला जास्तीत जास्त कुठे भेटणार पण नाहीत. आपल्याकडे दोन थाळ्या कोणत्या आहेत त्या?
चिकन खरडा अं, थाळी आणि मटन खरडा थाळी ही स्पेशल आहेत आपल्या.
ह्या दोन स्पेशल आहेत. म्हणजे शक्यतो तुम्ही नॉर्मली हॉटेलला कुठं गेला तर तुम्हाला चिकन खरडा भेटेल आणि मटन खरडा भेटेल, हे सेपरेट भेटेल. पण ते थाळी सिस्टीममध्ये पण ते थाळी सिस्टीममध्ये आहे मित्रांनो. चिकन खरडा आणि मटन खरडा थाळी स्पेशल. एकदा या या थाळीचा आपण आनंद घ्या मित्रांनो नक्की. मित्रांनो, आता या माशाचे जे मुंडके आहे फ्रेश, यांचा रस्सा बनतोय. घरगुती पद्धतीचा रस्सा आपल्या समोर रस्सा बनला जातोय. चिलापी फिश आहे भिगवणची. मित्रांनो, हा आहे मटणाचा रस्सा यांचा. आणि मित्रांनो, कडक मासे तळण्याचं काम चालू आहे. मित्रांनो, तेल पाहू शकता तुम्ही, इंजिन ऑइल नाहीये, प्युअर तेल आहे, प्युअर. कसं आहे तेल, मग यायला लागते मासे खायला. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता तंदूर रोटी, तंदूर रोटी मिळेल यांच्याकडे गरमागरम.
तर मित्रांनो, स्वतः मालक, मेन गोष्ट ही आहे, स्वतः मालकांना तंदूर रोटी बनवता येते, पाहू शकता मी.
इकडं बघा इकडं.
ओके, एक नंबर जबरदस्त जमतंय. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता चिकन थाळी. भावा, क्वालिटी कशी वाटली थाळीची?
एक नंबर, खतरनाक क्वालिटी.
आणि खतरनाक क्वालिटी. भाऊ तुला एक नंबर क्वालिटी, एक नंबर क्वालिटी क्वांटिटी मित्रांनो.
छान आहे.
आणि आतापर्यंत किती वेळा चिकन थाळी खाल्ली?
आम्ही येत असतो आठवड्यातून दोन तीन वेळा येतो आम्ही.
आठवड्यातून दोनदा तीनदा या थाळी खाण्यासाठी आता, म्हणजे क्वालिटी क्वांटिटी नाच आहे म्हणायचं.
हो, शंभर टक्के. नाथखोळा, एक नंबर क्वालिटी.
एक नंबर. तुमची आहे चिकन थाळी, त्याच्यामध्ये पाहू शकता रोटी, राईस आणि रस्सा हा अनलिमिटेड राहील. याची किंमत आहे फक्त दीडशे रुपये. रोटी आले, चिकनचे फ्राय आले, रस्सा आणि भात, रोटी, अशी थाळी आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मार्तंड हॉटेलला ही लॉन्च झालेली आजपासून मच्छी थाळी पाहू शकता. बाजरीची भाकरी आली, यात राईस आलाय, हा म-, काय माशाचा रस्सा, यात मुंडकं पण आलं एक, आणि यात मसाल्याचे दोन पीस आलेत, आळणीचे दोन पीस, कडकचे दोन पीस, अशी ही थाळी आहे मित्रांनो. ही थाळी भाकरी, रस्सा आणि भात ही थाळी अनलिमिटेड राहील. त्याची किंमत फक्त आणि फक्त दोनशे रुपये आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अ, त्याचप्रमाणे ही आहे त्यांची चिकन थाळी, रोटी, राईस आणि रस्सा ही थाळी पण अनलिमिटेड राहील. याची किंमत आहे फक्त दीडशे रुपये.
मला इकडे द्या, ते पण टाक. हम्म.
जबरदस्त गिरवी आहे मित्रांनो. तुम्हाला जर मित्रांनो हा रस्सा पातळ लागत असेल तर पातळ पण हा रस्सा बनवून भेटेल तुम्हाला. आणि यासोबत तुम्हाला भाकरी पाहिजे असेल तर तुम्हाला भाकरी पण भेटू शकते मित्रांनो. तुम्हाला चोरून खायची इच्छा असेल तर पाहून जाईल. Chicken fry.
जबरदस्त थाळी आहे. आपण फिश थाळी ट्राय करूयात. कडक फिश. तो मित्रांनो तेल पाहिलं, इंजिन ऑइल नव्हतं, प्युअर आपलं घरगुती वापरतो तेल, एकदम ओरिजिनल. जिलाबी फिश आहे, मसाला फिश जबरदस्त. मुंडक्याचा रस्सा, माशाच्या रस्सा मित्रांनो ओके, काही विषय नाही. या मस्त बाजरीची भाकरी चुरून खावा, एक नंबर. तर मित्रांनो जो मटण थाळीमध्ये जो रस्सा दिला जातो ते मटणाचा रस्सा आहे, प्युअर घरगुती पद्धतीने बनवलेला. आपण आता टेस्ट करूया. घरगुती मसाले वापरलेत भाजी बनवताना. किती दिवस झाला आता, जबरदस्त आहे. नाथ खोळा. त्याच्यासोबत बाजरीची भाकरी घ्या आणि अशी कुस्करून आणा, एक नंबर.
जिरा मारा, हा जिरा. हा, ते लावले.
एक नंबर आहे, या वास लागतंय. कशी आहे मच्छी थाळी मित्रांनो, यावं लागतंय बरं का. मित्रांनो तुम्ही पाहू शकता भरपूर असं पब्लिक पण येतं या ठिकाणी जेवण जेवण्यासाठी. त्यांनी घेतले फिश थाळी घेतली, एवढे मित्र मित्र मिळून आलेत फिश थाळीचा आनंद घेण्यासाठी. पाहू शकता एकदम जबरदस्त असं मित्रांनो घरगुती पद्धतीने बनवलं जातं. एकदम क्वालिटीचे बेगवनचे मासे असतात आणि जबरदस्त अशी क्वालिटी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
दोस्ती दोस्ती यार एक नंबर. दोस्तांना घेऊन या. हा हे व्हेजिटेरियनवाले आहेत, त्यांच्यासाठी व्हेज व्हेजमध्ये पण ऑप्शन आहेत बरेचसे. आणि पाहू शकता मित्रांनो, तुम्ही फॅमिलीला पण तुम्ही घेऊन येऊ शकता. फॅमिलीसाठी पण सेपरेट हॉल नाही आहे, पण फॅमिली रेस्टॉरंट आहे. तिथं ड्रिंक वगैरे अलाउड नाही आहे, त्यामुळं ड्रिंकचा वगैरे काही विषय नाही. त्यामुळे तुम्ही फॅमिलीला पण घेऊ शक घेऊन येऊ शकता. आणि फिश थाळीचा आनंद घ्या, मटन थाळीचा आनंद घ्या, चिकन थाळी, चिकन खरडा, मटन खरडा थाळी, या सर्व थाळ्यांचा आनंद घ्या मित्रांनो. जबरदस्त अशी क्वालिटी क्वांटिटी आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. चलो, बाय बाय.